यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा एम एच एकोणतीस मीडिया या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एम एच एकोणतीस मीडिया, बातमी आपल्या गावाची.
उद्या ठरणार उमेदवारांचं भविष्य, निवडणुकांच्या निकालांकडे सर्वांचं लक्ष. कही खुशी कही गम होणार. राज्यातील निवडणुकींचे निकाल उद्या जाहीर होणार असून संपूर्ण राज्यभरामध्ये उत्सुकतेचं वातावरण आहे. मतदारांनी दिलेल्या मतदानाचा निकाल उद्या स्पष्ट होईल आणि उमेदवारांचं राजकीय भविष्य ठरेल. आता सर्वांनाच निकालाची उत्सुकता लागली आहे. विविध पक्षांचे कार्यकर्ते निकालासाठी सज्ज झाले. निकाल जाहीर होताच विजयी उमेदवारांचा जल्लोष तर पराभूत उमेदवारांची निराशा दिसणार आहे. पक्षांमध्ये पुढील राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. जनतेचे लक्ष निकालाकडे लागलं असून उद्या कही खुशी कही गम अशीच परिस्थिती राज्यभरात पाहायला मिळणार. काही ठिकाणी आनंदाचं वातावरण तर काही ठिकाणी निराशेची छाया उमटणार आहे. त्यामुळे विजयी उमेदवारांचा विजय सोहळा, फटाके, मिरवणुका, पराभूत उमेदवारांकडून शांत प्रतिक्रिया किंवा आत्मपरीक्षण, राजकीय समीकरणांमध्ये बदलाची शक्यता, जनतेच्या अपेक्षांवर उमेदवारांची कसोटी पाहायला मिळणार आहे. निवडणुकीचे निकाल हे केवळ उमेदवारांचे भविष्य ठरवणारे नाहीत तर राज्यातील राजकीय दिशा ठरवतील. उद्या सकाळपासून निकाल जाहीर होण्यास सुरुवात होणार असून संपूर्ण राज्यभरामध्ये तणाव, उत्सुकता आणि आनंद, निराशेचे मिश्र वातावरण पाहायला मिळेल. एम एच एकोणतीस मीडियासाठी इरफान रजा, प्रशिक मुनेश्वर, Arni.